आज आमचे मित्र बंडू शेठ वैद्य यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त सगळा जय हो ग्रुप जमलेला आहे. तर आज वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. त्यासाठी आता बंडू वैद्यांबद्दल जास्ती माहिती देतील आमचे प्रवक्ते अरुण देशपांडे साहेब. तरी अरुण देशपांडे साहेब, तुम्ही सांगा आमच्या बंडू महाराज बद्दल काही काही नाशिकचे किस्से सांगा जरा नाशिकचे. हा, चला सुरू.
नमस्कार. जय हो मित्रांनो, आज आपल्याकडे विजय वैद्य आणि उर्फ बंडू यांचा आज वाढदिवस आहे. अतिशय जॉली माणूस. थोडक्यात आपल्या मराठी भाषेत चौरंगी चिरा आपण ज्याला म्हणतो, कुठेही बसवा तो सेफ होऊन जातो.
हा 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 हा.
असे आमचे बंडू नाना कुठेही टाका सगळ्यामध्ये लगेच मॅच होऊन जाता.
वा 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 वा.
अगदी लहानपणापासून त्यांना गाण्याची, व्यायामाची, सर्वांशी मित्राची, अजूनही 40 वर्षापूर्वीचे मित्र त्यांना बोलवता गावात. यांची एवढी ख्याती आहे, प्रचंड काम आहे, प्रचंड ओळख पाळख असे बंडू नाना यांचा जन्म देवळाली कॅम्प येथे झाला. त्यांचे वडील पूर्वी देवळाली कॅम्प येथे राहत असताना एसटीत कंडक्टर होते. मग यांचा जन्म झाल्यानंतर जेमतेम 9वी 10वीपर्यंत यांनी शिक्षण केलं. घरात सगळ्यात मोठे, पाठीमागे 3 लहान भाऊ. मग यांनी नोकरी पाहायचंच ठरवलं. महिंद्रा अँड महिंद्रा सारख्या ठिकाणी सुद्धा 2-3 वर्ष नोकरी केली. त्यानंतर 2-3 कंपन्यांमध्ये नोकरी केली. त्यानंतर यांना गव्हर्नमेंट नोकरीचा कॉल आला.
बघा.
नाशिक कृषी उत्पन्न विभाग, महाराष्ट्र शासन, कृषी विभाग महाराष्ट्र शासन, तिथला कॉल आल्यानंतर हे गव्हर्नमेंट नोकरीला लागले.
नाही नाही, कृषी विभाग, कृषी विभाग.
नोकरीला लागल्यानंतर यांचं नाशिकमध्येच लग्न झालं. नाशिकचीच पोरगी यांना बायको मिळाली, म्हणजे यांची सासरवाडी पण नाशिकचीच आहे.
वा,
असं यांचं व्यवस्थित सगळं चालू असताना व्यायामाची अत्यंत आवड, प्रचंड व्यायाम करायचा, ड्युटी करायची. नंतर हळूहळू गाण्याची आवड निर्माण झाली, ते गाणे म्हणू लागले. अनेक ठिकाणी मोठमोठ्या ऑर्केस्ट्रांमध्ये त्यांना गाण्याच्या ऑफर येऊ लागल्या. अनेक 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 ठिकाणी मोठमोठ्या ऑर्केस्ट्रांमध्ये त्यांनी गाणे सादर केली. नंतर नाशिकमध्ये दांडेकर दीक्षित मोठी व्यायामशाळा आहे, तालीम संघ आहे, तर त्या तालीम संघामधले हे मल्ल आहे. त्या काळी तिथे भरपूर व्यायाम करायचे, भरपूर कुस्त्या मारल्या व्यायामशाळेत बरं का.
बऱ्याच कुस्त्या केल्यात. हो हो हो.
असे आमचे बंडू नाना अतिशय हुशार व्यक्तिमत्व. तुम्हाला सांगतो, कुठेही जातील मॅच होऊन जातील. त्यांचा स्वभाव अतिशय सुंदर आहे, रॉयल आहे. सगळ्यांना मिळून मिसळून सगळ्यांशी व्यवस्थित प्रेमाने वागतात. व्यायामाची आवड असल्यामुळे त्यांचं फर्स्ट इम्प्रेशन बॉडी आणि विशेष म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी सेवे युनियनमध्ये सेक्रेटरी या पदावर त्यांनी काम केलेलं आहे, सरचिटणीस या पदावर. त्यामुळे अनेक अधिकारी बंडू नाना, बंडू नाना, सगळे बंडू नानांना ओळखत होते. शासकीय सेवेत सुद्धा त्यांना अनेक मान होता, अनेक ठिकाणी त्यांचे मित्रपरिवार होते. असे हे आमचे बंडू नाना यांच्या व्यायामामुळे 15 ते 20 पोरांनी यांनी मोठा ग्रुप तयार केला. सिडकोत आल्यावर सुद्धा पोरांना बळजबरी व्यायामाला घेऊन जायचे. त्यांच्या ग्रुपमधले काही पोरं PSI लेवलला सुद्धा पोहोचले. असे आमचे हे बंडू नाना यांनी अतिशय सुंदर असं जीवन हे केलं.
आणि
67 वय पूर्ण झालं.
बर का, 67 वर्ष होऊन 40 वर्षाचा दिसतो आणि त्यांची फॅमिली इतकी मोठी. सांगा साहेब.
त्यांची फॅमिली इतकी मोठी आहे. विशेष म्हणजे एवढे सेवाभावी आहे.
चार भावाचं कुटुंब.
चार भावांचं कुटुंब आहे. लहान भावाला थोडा प्रॉब्लेम आहे, त्यांचं दूध भाजीपाला सुद्धा आणून देतात. आजकाल कोणी करतं एवढं?
नाही नाही.
त्यांच्या स्वभावावरूनच तुम्ही त्यांची कल्पना करा. असे आमचे बंडू नाना यांना पुढील आयुष्य अतिशय आनंदाचे, निरामय, निरोगी जावो. आपल्या सर्वांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आता सर्वप्रथम बंडू नाना यांचा सत्कार.
जय हो, जय हो, जय हो. कोण साहेब?
मगन निकम या.
हा.
या ना, या.
ती लाल नाही आणली? बरं, जाऊ दे.
जाऊ दे आता, कोणची चालेल आपल्याला, तसं काही नाही.
हो.
अरे ते सफारीवर मॅचिंग आणली त्यांनी.
हा, बरं बरं बरं.
आपले आगळे दादा त्यांना श्रीफळ देतील, त्यांचे खास मित्र.
सफारी तुकडा नेला होता त्यांनी.
आगळे दादा या.
हो, आम्ही 5 वर्ष नववी.
एकमेकाचं शीट जमावत
<laughs> जय हो, जय हो.
आणि 5 वर्ष एकमेकाचं शीट जमावत होता.
हा.
काय त्यांचं
बंडोबा,
ते कोणते?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ.
हा हा, ते तिथे. हा.
हा.
ठीक आहे, तिथे ठेवा.
घ्या सगळ्यांनाच. हा, देवयानी साहेब.
हं? देवयानी साहेब.
आता देवयानी साहेब त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील.
वा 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 वा. खाली नाही वा, हिला काही इज्जत काढू.
वेगवेगळे कलर आणून ठेवले आपण.
वा वा वा.
छान छान.
हा, भाऊ भाऊ चल. हा, धरून ठेवतो, राहू दे, राहू दे.
पुढे या रे, पुढे पुढे. इकडे इकडे इकडून इकडून एक इकडून घे.
वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा बंडू नाना.
धन्यवाद. धन्यवाद.
वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
वा वा वा.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. नाही नाही, धन्यवाद. अहो, आशीर्वाद पाहिजे. मोठे आहे, त्यांच्या पाया पडायचे.
कधी पण, कधी पण, एनी टाइम. अरे नाही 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 हो, नाही लाळे साहेब.
नाही नाही हो, नाही हो, नाही.
हा ना, भेटून घेतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भेटून घ्या, भेटून घ्या मग जा.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहे.
नाही हो, नाही, राहू द्या दादा.
पाटील साहेब राहू दो. आहा.
हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. अरे पाय नाही पडायचे, पाय नाही, पाय नाही.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या.
अरे बस.
इथला आवडतो. अन्न टाक खांद्यावरती.
हे करा.
बस बस यार, मैं बहुत बूढ़ा हो गया हूँ यार.
नहीं हो, अरे रहने दो,
बंडू नाना आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज देखो कितने बड़े आदमी का बर्थडे के साथ तुम्हारा बर्थडे है. सही बात.
हार्दिक शुभेच्छा.
थांबा.
आता तिथे बरोबर, आता बरोबर, तिथे बरोबर आहे.
हाँ, अब अभी कभी कभी बोलेंगे नहीं किसी का इसका बर्थडे और इसका बर्थडे.
वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा भाऊ तुला.
धन्यवाद, धन्यवाद.
बेटा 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 तुम्ही.
नहीं, भुजबल साहब का. ओके ओके ओके, या या, ओके ओके, हा या इकडे या.
आता तिकडे घ्या.
असं बस.
हा.
Okay, thank you, thank you.
हा, आता बरोबर आहे, आता बरोबर.
अभिनंदन. वा वा.
थांबा, एक वर्षांनी वडील आहे.
नाही नाही साहेब, पडू द्या साहेब, साहेब पडू द्या, पडू द्या.
एक वर्षांनी वडील आहे. एक वर्षांनी वडील आहे. नाही नाही, एक वर्षांनी वडील आहे तुम्ही.
बरं पडत नाही हो.
तो नाही ऐकणार. हा.
याची इच्छा आहे.
यस, वा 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 वा.
हे आता बाबांचा घ्या ना, बेचारा बाबा कधी येत नाही मध्ये.
ए भाऊ इकडे, दादा इकडे तू.
नाही,
इकडे इकडे बाबाचा काढ. हा.
बाबाचा मोबाईल धर.
यांचं घ्या.
बाबांचा आता मोबाईल धर बाबांचा.
हा.
फक्त माझ्या पाया नको पडू बर का.
नाही नाही, तू माझा मित्र आहे ना रे.
हा हा, हा, बाबांचा घे रे भाऊ.
<laughs> जय हो, जय हो, जय हो.
जय हो.
करकट.
ओके.
वा वा वा, मस्त.